अचलपूर सरमसपुरा कुंभारवाडा येथे बालमित्र गणेश मंडळातर्फे भव्य एकल डान्स स्पर्धा घेण्यात आली होती. एकमात्र उद्देश म्हणजे अचलपुरातील प्रतिभाशाली बालकलाकारांचा शोध घेऊन त्यांना प्रोत्साहित करणे होय. यामध्ये प्रथम क्रमांक सानवी चव्हाण, द्वितीय क्रमांक गार्गी बनसोड, तृतीय क्रमांक राधिका इंगळे यांना तीन हजार एक, दोन हजार एक, एक हजार एक रोख प्रमाणपत्र व पारितोषिक गजानन कोल्हे, अतुल लकडे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी गजानन कोल्हे यांनी पालकांना संबोधित करताना म्हटले की प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांकडे आजूबाजूच्याही परिसराचा काय दुष्परिणाम होतो व आजच्या मोबाईलचा काय परिणाम होतो याकडेही लक्ष द्यावे अशी विनंती केली. गजानन कोल्हे यांनी उपस्थित लोकांमध्ये ज्यांची मुलं पंधरा ते पंचवीस वर्षाचे आहे याही पालकांसाठी एक विशेष आग्रह केला. त्यांना आवाहन केले की आपल्या मुलामुलींच्या सामाजिक वर्तनाकडे विशेष लक्ष द्यावे. आपल्या Maharashtra त सुरू झालेल्या विश्वकर्माच्या योजनेचाही सर्वसाधारण नागरिकांनी आपला व्यवसाय वाढविण्यासाठी फायदा घ्यावा असाही संदेश गजानन कोल्हे यांनी दिला. कार्यक्रमाचे उद्घाटक कुंदन यादव, अचलपूर शहर मंडळ अध्यक्ष भाजपा नितीन डकरे, गिरीश आसरकर, प्रमोद नाकेले, प्रमुख अतिथी अचलपूरचे प्रसिद्ध उद्योजक अतुल लकडे, नगरसेविका अक्षरा लहाने, दुर्गा सोनपरवते, संतोष चुले, प्रवीण मेहरे, श्रीराम चुलेट महाराज उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे संचालन गजानन पारधी यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीतेकरिता सचिन इंगळे, अतुल डहाके, गोपाल काकडे, ऋतिक डहाके, रुपेश इंगळे, बंडू निनावे, राजू डहाके, हर्षल निनावे, प्रमोद चिटुकणे, अंकित इंगळे, अभिजित तायडे, श्रेयस सोनकुसरे, सागर पारधी, अविनाश इंगळे, गोपाल इंगळे, साहिल तायडे, केशव डहाके, गजानन किटुकले, रत्नाकर इंगळे व बाल गणेश मंडळ आणि सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. यावेळी स्पर्धेचे निरीक्षण श्रद्धा खडसे व तेजल मेश्राम यांनी केले. पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, विदर्भ न्यूज, अचलपूर.